आज आहे ना मी लाईव्ह थोडंसं बाहेर होतो, त्याच्यामुळे मला काय पाहिजे तेवढं प्रॉपर हे करता आलं नाही. तर आपण उद्या त्याच्या संदर्भातलं मी उद्या लाईव्ह जातो. आणि लक्षामध्ये आपले जे काही मार्क असतील कोणाचे ते सर्वांचे मार्क मला त्या ठिकाणी टाकून ठेवा तुम्ही. आपण उद्या त्या ठिकाणी आपण घेऊया लाईव्ह. तुमचं लाईव्ह सेशन जे आहे ते उद्या घेऊया. सेशन ते आपण उद्या घेऊ. म्हणजे आज मी असंच लाईव्ह आलेलो आहे एक 2-3 मिनिटासाठी फक्त. ऐका मी काय सांगतो, ऐका बाळांनो, बरेच जण आहे. मी उद्या आपलं लाईव्ह सेशन उद्या दुपारचं, यावेळेस मी उद्या दुपारी लाईव्ह सेशन घेईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क्स आहेत, तुमचे जे काही मार्क्स आहेत मला व्हॉट्सअपला तुमचे मार्क्स मेसेज करा. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे मार्क्स मला समजलेले आहेत, त्यांचे मार्क अजूनही समजलेले नाहीत. ओपनच्या मुलींचा जो कट ऑफ आहे तो कदाचित 128 29 ओपनच्या मुलींचा कट ऑफ जाऊ शकतो मे बी बरं, कारण का 127 ते 129 मध्ये 72 मुली आणि टोटल ओपन ओबीसीच्या 76 जागा आहेत, त्याच्यामुळे तो एक कट ऑफ त्या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, फार उशीर झालेला आहे. आज मी दिवसभर मी ॲक्च्युली ती मार्कांची लिस्ट जी होती ती लिस्ट पाहिलेली नाही. पहिली गोष्ट म्हणजे मार्कची लिस्ट मी काय पाहिलेली नाही. मी आज दिवसभर नाशिकला होतो. मी आत्ता जस्ट आपल्या पेपरच्या वेळेस आलेलो आहे, 8 वाजता पेपर होता त्यावेळेस, त्याच्यामुळे मी काय पाहिलेलं नाही काय नाही. फक्त मला एक सांगायचं तुम्हाला की उद्या दुपारी आपण जो प्रॉपर लाईव्ह सेशन घेणार आहे त्याच्यासाठी फक्त माझा नंबर सर्वांना माहीत आहे. माझ्या नंबरवरती मला सर्वजण मेसेज करा. सर IPL बघत होतो, लाईव्ह आलो, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. ओके, मेसेज करा मला त्या नंबरला आणि उद्या आपण दुपारी 2-2:30च्या दरम्यान एक प्रॉपरली लाईव्ह घेतोय आणि त्याच्यामध्ये मग आपण व्यवस्थितरित्या हे करू. कारण मी अजून जेवण पण केलेलं नाही, मी सकाळपासून जेवण केलेलं नाही, मी थोडं प्रवासात होतो, मला जेवण पण करायचं, अजून उशीर होईल लाईव्हला. कारण आपला लाईव्ह 5 आणि 10 मिनटं म्हणला म्हणता तो 1 तास कधी होते कळत पण नाही तुमच्याशी बोलताना. त्याच्यामुळं माझं सर्वांना आव्हान असेल, ओपनच्या मुलींचा कट ऑफ आणि ओबीसीच्या मुलींचा कट ऑफच्या संदर्भात थोडेसे अपडेट आलेली होती का बऱ्यापैकी कट ऑफ जाईन तो 125 क्रॉस करतोय तो कट ऑफ, आलं लक्षामध्ये. आणि मुलांचा ओपन 135 क्रॉस करतोय, 134 20 वर फासाटे आमचा विद्यार्थी जॉईन झाला, टॉपर येतो असं मला त्यांनी मेसेज केलाय, मला माहीत नाही. आणि तो मुंबई चालकला पोलीस झालेला आहे ऑलरेडी. जरी तो कारागृहाला टॉपर असला तरी तो कारागृह जॉईन करणार नाही, मुंबई चालकला पोलीस झालेला आहे तो ऑलरेडी. आणि लक्ष्मी त्याचा गुलाल उधळलेला आहे. ओके, तर तुम्ही फक्त एक काम करा, माझा नंबर सर्वांकडे आहे, आता जॉईन झालेले बऱ्यापैकी सगळे विद्यार्थी आपलेच आहेत. एक सर्व्हिसमॅनवाल्यांचा पण प्रॉब्लेम आहे, SCBC EWS वाल्यांचा पण प्रॉब्लेम आहे. आपला जो दरबार आहे विद्यार्थी दरबार, तो आपण उद्या भरू दुपारच्या वेळेस किंवा सकाळी येईन मी. हाय सर, जेवण केलं का? अभि नाही ना जेवण केलं, जायचं अजून, जेवण नाही केलं, इकडं 800 मीटरला जेवण करायला जायचंय. आणि लक्षामध्ये सर आज आपण अचानक लाईव्ह आला, जाहिरात पडले का असं वाटलं. <laughs> नाही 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 नाही, अचानक म्हणजे मी ऍक्च्युली प्रॉपर लाईव्ह येणार होतो, त्याला टायटल, डिस्क्रिप्शन किंवा थंबनेल लावूनच येणार होतो, परंतु मी कॅन्सल केलं आणि मला मेसेज पाहिले. मी आता सर जेवण करायचं म्हणून मेसेज पाहिले. मेसेज पाहिल्यानंतर मला कळलं, मेसेज पाहिल्यानंतर मला कळलं का मुलांचे मेसेज, म्हणून म्हणलं सांगू द्या. EWSचं पण उद्या सांगतो मी. मेरिट हाय जाणार आहे कारागृहाचं. NTD 131 32 पण होत नाही, लक्षात ठेवा. OBC पण होत नाही 130, 131 32. OBCचं पण अवघड आहे. SBCचं पण जेंट्सचं अवघड आहे. महिलांचाच कट ऑफ 125 plus open, OBC, NTC, NTD, VGA हे जे कट ऑफ आहे महिलांचे 125 प्लस क्रॉस करतायत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे भरपूर कट ऑफ लागणार आहे, काळजी करू नका. फक्त माझं एक सांगणं राहील. ओके, हो चालन. मी आज आहे ना ऍक्च्युअली मी ती लिस्ट पण चेक केली नाही. आता मी सर मी नाशिकला कुठं होतो? नाशिकला मी याला आलो होतो, भवनला आलो होतो त्या आयुक्तालयाच्या. त्यानंतर KTHM कॉलेजला गेलो होतो, तिथं काही काम झालं नाही माझं, एक काम होतं तिथं, तिथं पण गेलतो. 2-3 ठिकाणी गेलो होतो. EWS mail जर असेल तर 126 27 वर तुझं काम होईल. फिमेल असेल तर 124च्या खाली, 122 23 खाली येईल ते. आलं लक्षामध्ये? बाकी EWS मी सांगतो, open category, OBC category, NTD, NTC, VGA ह्या 5 कॅटेगरीचा बाकी कट ऑफ एकदम टाईट राहणार ते, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? मित्रांनो क्षमा असावी, मी लवकर निरोप घेतो आज. 5 मिनिटं बोललो, 5च मिनिटात घेतोय, कारण का मी हे बघा इथं वहीचे काही मार्क वगैरे तुमचे हे केलेले आहेत. आलं लक्षामध्ये? पण प्रॉब्लेम काय आहे का उशीर फार झालेला आहे. आलं लक्षामध्ये? उद्या ठीक 12 वाजता आपला विद्यार्थी दरबार भरेल. आलं लक्षामध्ये? जो दरबार आपण रेग्युलर भरवतो तो दरबार, त्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांचं शंकांचं निराकरण करेल मी. जे काय असतील ते सगळे क्वेश्चन मी तुम्हाला. सागर सोनवणे पण या ठिकाणी जॉईन झाले. SC 126 वरती सुद्धा जर तर आहे बाळांनो, कारण का विद्यार्थ्यांना. बरं मला एक सांगा, तुम्ही तुमचं स्वतःचं काढलं असेल ना, आता मार्काची लिस्ट आली म्हणजे तुम्ही स्वतःचं स्वतः काढू नाही शकत. तुम्ही काढलं असेल ते तर काढलं असेल तर मला सांगा ना. तुम्ही ते जर काढलं असेल तर मला सांगा ना. तुम्ही मला मार्क नाही आलो, मला कसं कळणार आहे त्याच्यामध्ये ना? कारण मी तर काही चेक नाही केली मार्क लिस्ट. मला सकाळी एका एक सर्व्हिसमॅन सरांचा फोन आला, म्हणले सर मार्क लिस्ट आली आमचे, मला वाटतं नाव आठवण आहे आता, सकाळी आलं, पण मी नाशिकमध्ये होतो ट्रॅफिकमध्ये, त्याच्यामुळे मग मी काय परत पाहिलं. अजूनही मी ती मार्क लिस्ट ओपन नाही केली, पाहिली नाही मार्क काय आहे काय नाही. फक्त एवढं माहिती आहे, आमची एक मुलगी होती, तिला 126 टोटल आहे, तिचं काम होते OBC मधून, ते पण एकदम काठावरती काम होते तिचं, त्याच्यामुळं 128च्या आसपास ओपनचं जाईल, प्लस मायनस होणार आहे, कारण का त्याच्यामध्ये NCCचे मार्क ऍड होऊ शकतात, एक दोन NCC add होऊ शकते, किंवा जरी आपण काढलं तरी तेवढं तंतोतंत मेळ बसत नाही तेवढं पाहिजे तेवढं, त्याच्यामुळे तिथं गडबड होऊ शकते. त्याच्यामुळं ओपन मी सांगतो, NTC, NTB, NTC, NTD, VGA, open, OBC ह्या मुलींचा कट ऑफ 125 प्लस राहील आणि मुलांचा कट ऑफ 132 प्लस राहील. फायनली सांगितला, विषय क्लिअर. आला लक्षामध्ये? माजी सैनिकांचा कट ऑफ खाली राहतील, काळजी करू नका, माजी सैनिकांचे कट ऑफ खाली राहतील. आला लक्षामध्ये? OBC 130 वरती अवघड वाटते थोडंसं. आला लक्षामध्ये? मुकुल भाऊ नमस्कार, आमचे मुकुल भाऊ पण जॉईन झाले. उद्या मुकुल भाऊलाच घेतो आपल्या कट ऑफच्या टायमाला. प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, मी फक्त लाईव्ह येण्याचं रिझन एकच आहे, का जो कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे का जे दिवसभर तुम्ही मॅसेज कॉल केले त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो का मी कोणाचाही कॉल आणि मेसेज रिप्लाय दिला नाही, कारण का मी ऑलरेडी बाहेर होतो. म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे, नाशिकला होतो मी आज दिवसभर, कामं थोडं 2-3 ठिकाणी, त्याच्यामुळे मी गेलो होतो. फक्त मला एक सांगायचं, उद्या आपण दुपारच्या वेळेस 2-3च्या दरम्यान एकदम निवांत असताना आपण काय करू, त्या ठिकाणी आपला लाईव्ह सेशन आयोजित करू. त्याच्यामध्ये सर्वांशी निवांत मला एक तासभर चर्चा करावा लागेल, किती मार्क आहे, कसं आहे, तुमचे बाकीचे SC BC EWS त्यांचे पण काय प्रॉब्लेम आहे ते पण पाहूया, काय काय प्रॉब्लेम आहे, सगळ्या गोष्टी पाहूया त्या ठिकाणी. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं आज मी directly on the spot live आलो, कोणाला काही सांगितलं नाही, नोटिफिकेशन नाही, काय डायरेक्टली आलो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे काळजी करू नका, उद्या मी परत लाईव्ह येतो. आता मला जेवण करायचं आहे, अजून जेवायचं आहे, भरपूर वेळ आहे, कारण मी रोज तुम्हाला माहिती आहे जेवण लाईव्ह नंतरच जेवण करत असतो 11 11:30 वाजता. पण आज काय झालं, आज मला भूकच खूप लागलेली का मी एक तास बोलूच शकत नाही तुमचं अर्धा एक तास, कारण का मी या दिवसभर काही जेवण नाही केलेलं, एक साधा हे खाल्लं होतं काहीतरी छोटं, त्याच्यावरतीच. आलं लक्षामध्ये? धन्यवाद. चालन. ॲड कधी येणार? काल मुख्यमंत्र्यांना मुकुल भाऊ भेटले, त्यात काय झालं, हे सगळं घेण्यासाठी मी मुकुल भाऊला जॉईन करणार. आलं लक्षामध्ये? दीपक थिटमे आला या माझा मित्र, लय पैलवान आहे दीपक थिटमे, हिंद केसरी या ठिकाणी जॉईन झाले. आलं लक्षामध्ये? दीपक चालतं रे बाळा, जेवण करतो मी जेवण. आणि नाशिकला होतो आज, थोडं काम होतं, क्लासला गेलो एक दोन ठिकाणी आणि बाकीचं पण काम होतं, गेलो होतो नाशिकला असंच, त्याच्यामुळं मग उशीर झाला यायला. भेटू मित्रांनो आपण उद्या, नियोजनबद्ध कार्यक्रम राहील आपला एकदम इस्तू लावून. आलं लक्षामध्ये? <laughs> आमचे एक मित्र गायकवाड सरांच्या भाषेत इस्तू लावून कार्यक्रम होईल. आलं लक्षामध्ये? 2, 2:30 3च्या दरम्यान मी उद्या लाईव्ह येतो. मग उद्या आपण मेरिट विरिट सगळ्या चर्चा करू, कोणाला किती मार्क आहे, ओबीसी 133 अवघड आहे का, होईल का नाही होणार, का 32 होईल का नाही होणार, NTD 131 32 वर होईल का नाही होणार, सगळी चर्चा उद्या करू आपण. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, thank you Mukul भाऊ, भेटू चला उद्या. ते काय ते येड्या काप्याचं पाहून घ्या, त्याला लय नका ते लावी बिवले घाबरून ते उगाच मग जाईन. त्यांनी आता त्या अक्षय सरला फोन केला होता, काहीतरी कॉन्फरन्स घेतलं होतं मला. मग त्यांच्या एक त्या सरांनी मला नमस्कार केला, ते म्हणजे तुम्हाला ओळखतात, मला याला काय सांगावं आता. फासाटे उद्या भेटू आपण लाईव्ह सरला. आणि लक्ष हारदे सरचं ऑफिस मस्त आहे. ऑफिस नाही दादा, रूम आहे रूम. हे बघा रूम आहे ती आपली, ऑफिस नाही, रूम आहे. एकटा जीव सदाशिव, निवांत असतो मी इथं रूममध्ये, इथूनच काम करतो सगळं जे काय असेल ते. आणि लक्षामध्ये चालते बाळांनो, थांबतो मी, भेटू आपण लवकर उद्या. उद्या बाकी एक काम करू आपण, उद्या सर्वजण 2-2:30च्या दरम्यान आपण लाईव्ह सेशन घेणार आहे. आत्ताच सांगतो, उद्या सर्वजण हजर राहा. नोटिफिकेशन वाटलं सर.
आलं लक्षामध्ये? ते आपण त्यावेळेस करू काय असेल ते. भारी आहे टेक्चर हॉल. लेक्चर हॉल नाही मी हेल्पिंग बाय, लेक्चर हॉल नाही हा. लेक्चर हॉल तिकडे ही रूम आहे. मी जिथं राहतो ना ती रूम आहे. रूममध्ये राहतो ना मी, ती रूम आहे माझी, असं आहे. सर तुमचं नाही ना, अरे आपलं कोण आहे हा, आपलं नाव काय याचं? दिप्या. <laughs> आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालेल. गुड नाईट, शुभरात्री. संकेत गुंजाळ सर लग्न हो करायचं ना भाऊ, आता तो झाल्यावर करतो. आणि लक्षामध्ये ऐका, मी काय म्हणतो, उद्या भेटू आपण 2:30 वाजता, 2 किंवा 2:30 वाजता. ओके. रोजचा लाईव्ह सेशन मी न जेवताच घेत असतो, परंतु जेवल्यानंतर मग काय होतं, आज भूक लागलेली, आज मी दिवसभर बाहेर होतो. आणि हे पण सांगतो का मी मार्क लिस्ट चेक केलेली नाही. मला NTC 138 finally selection, अभिनंदन. ओके. हा जे 138 140 आलं लक्षामध्ये. जेवण नाही झालं समीर भाई, जेवण नाही झालं. समीर आधी खाकी मग बाकी सोड. समीर भाई जेवण नाही झालं. मुकुल भाऊ नाही राव, काय तुम्ही परत तुम्हाला माहिती सगळं, काय नाही असं काहीच नाही. साधा माणूस, सोप्पा, सरळ, एकदम शांत, हे असलं काही नाही आपल्याला. नंबर घ्या ना, 821218 ते 39291. OBC 126 female होईल का? तृप्ती दिघे होऊन जाईल. 126 वरतीच लागत होतो, कट ऑफच तिथपर्यंत येतो 126 पर्यंत. OBC 126 किंवा फार तर 125, 125चा पण 2-4 याच्यामध्ये बसू शकतो तो. आलं लक्षामध्ये? गौरव गायकवाड, नवीन पोलीस भरती विषय नाही सांगत मी, नवीन पोलीस भरती विषय मुकुल भाऊ मी उद्या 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 याचं घेऊ आपण मेरिटच्या संदर्भातला लाईव्ह. आणि परवा दिवशी आम्ही दोघं लाईव्ह जॉईन होतो. आलं लक्षामध्ये? आम्ही दोघं लाईव्ह. मुकुल सरला माहिती आहे. नाही नाही, मुकुल सरला काय माहिती नाही. मुकुल सरने मॅसेज टाकला, ते असंच बोलले. मलाच नाही तर मला नाहीच काही, तर मुकुल सरला काय माहित होणार ना. नाही, नेटवर्क मोठं आहे ना, पण मग हे अशा गोष्टी नाहीत म्हणून तर नेटवर्क मोठं झाले ना. त्या तशा असत्या तर मग नेटवर्क नसतं झालं ना, मग नेटवर्क गुतलं असतं कुठंतरी, असं आहे. हा ये ना, मग तेच सांगतो, NCCच्या मार्कामुळं टायटल असं का टाकलं? टायटल काय टाकलंच नाही भाऊ मी, टायटल टाकेलच नाही का, डायरेक्ट लाईव्ह आलो मी. टायटल बिटल टाकलं नाही. इंडियन आर्मी कोण आहे हा? टायटल बिटल काहीच नाही, मी फक्त डायरेक्ट लाईव्ह गेलो, लाईव्ह दाबले, डायरेक्ट जॉईन झालो. काहीच कुठं टायटल नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
130 ओबीसी मेल अवघड आहे, म्हणजे आत्ताच्या घडीनुसार तर अवघड आहे. हा, हे पण सांगतो, सेकंड लिस्ट मध्ये बदल होणार आहे बरं का त्या मेरिटमध्ये. नाही नाही, विश्वास आहे मुलांचा सगळ्या गोष्टी वगैरे, म्हणून तर आपण त्या गोष्टी काही करत नाही ना. ठीक आहे, जाऊ द्या, तो विषय आपण फोनवरती बोलू मुकुल भाऊ, काही विषय नाही. जेवा सर. भाऊ जेवतो भाऊ, मला भूक लागली, मी जेवण करायला जातो आता. सगळं बंद होऊन जाईल आता. ऐका, उद्या ठीक 2:30 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुणे कारागृहाच्या संदर्भात आपण लाईव्ह सेशन आयोजित करणार इथंच ह्याच जागेवरती दुपारच्या पारी निवांत. तुम्ही सगळे, ऊन आहे भरपूर, ऊन किती बेकार ऊन आहे माहिती आहे तुम्हाला. मग तुम्ही उन्हाचं दुपारी रूमला असाल, घरात असाल, शेडमध्ये असाल, झाडाखाली असाल, वावरात असाल, तिथं आपण ते लाईव्ह सेशन उद्या आयोजित करू. तोपूर्वी सर्वांनी मला तुमचे मार्क टाका. लक्षामध्ये सर्वांचे मार्क मला टाकून ठेवा. ओके, मला सर्वांनी मार्क टाकून ठेवा. मैदानी ऑक्टोबर नोव्हेंबर होईल. मैदानी कधी होईल आणि काय होईल त्या संदर्भात मुकुल भाऊ मी आमच्या दोघांचा जम्बो लाईव्ह सेशन आयोजित करतो आणि मग आपण करू. ओके, ठीक आहे, चलो, जय हिंद, जय भारत. सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांना शुभरात्री. आलं लक्षामध्ये? फक्त प्रश्न असे पण काही नका विचार जाऊ रे तुम्ही. दुःख माहीत नाही तुम्हाला काही गोष्टींचं, त्याच्यामुळे असे काही प्रश्न आपल्या अभ्यासाचे प्रश्न विचारत चला किंवा याचे क्वेश्चन विचारत चला. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, ओके. बघा, फक्त 3 मिनिटं येणार होतो, 13 मिनिटं झाले, 10 मिनिटं एक्स्ट्रा गेले. मुंबईचा अपडेट उद्या, उद्या, उद्या 2:30 वाजता, उद्या 2:30 वाजता सगळेजण भेटू आपण. उद्या 2:30 वाजता लाईव्ह सेशन आयोजित करू, तिथे सगळे येऊ. ओके, कपिलचा विषय घ्यायचा उद्याच्या 2:30ला. ओके, उद्या भेटू आपण, 100% उद्या भेटू. चला ठीक आहे, थांबतो मी. शुभरात्री.